पहूर पेठ ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या संतोषी मातानगर वार्ड क्रमांक एकमधील जिल्हा परिषद शाळेत आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मी Ravindra Bhimashankar Lathe, R L news संपादक या नात्याने आणि विद्यार्थ्यांचा आरोग्यास या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे असं परिस्थिती असताना या ठिकाणी आज आपण शाळेच्या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण सर्वप्रथम शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय कैलास भाऊ जाधव यांना या ज्वलंत समस्येसंदर्भात विचारणा करूया. कैलास भाऊ, हे जे ग्रामपंचायतीचं हे ढिसाळ नियोजन आहे, या शोषखड्ड्यामुळे आणि येणाऱ्या पाण्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. या संदर्भात आपले प्रतिक्रिया जाणून घेण्याची आप आमचे दर्शक वाट पाहत आहे, तरी कृपया आपण आपली प्रतिक्रिया द्यावी.
येथे जो शोषखड्डा वगैरे केलेला आहे, तर त्या शोषखड्ड्यामध्ये जवळपास चार ते पाच पाच सहा फूट पाणी आहे आणि त्याच्यामध्ये जर का मुलं गेले तर ते मुलं पडून अ, त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. पुन्हा त्या खड्ड्यातलं जे पाणी आहे ते पाणी या गेटपर्यंत आणून सोडलेलं आहे आणि त्याच्यामुळे मुलांच्या आरोग्यासुद्धा ते धोकेदायक होऊ शकतं. मुलं एखाद्या वेळेस त्या अ, गटारीमध्ये पडू शकतात आणि त्याच्यामुळे हे जे आहे हे व्हायला नको होतं.
या संदर्भात आपण मुख्याध्यापक मोरे मॅडम यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया द्यावी अशी विनंती करतो.
मुलांच्या आरोग्यास धोका आहे असं.
मुलांच्या आरोग्याला धोका आहे.
या आता
इथून डायरेक्ट गटार ते नालीमध्ये सोडला की सगळ्यांचा खर्च जातो ना भाऊ.
पण भले हे शाळेचं बांधकाम काही समजून राहिलं नाही का? काय भानगड आहे का नेमकी? शाळा रस्ता केले का काय? आता गटर पाबर कशी द्यायची?
आता तुमचा रस्ता किती फुटाचा आहे? वीस फूट. हा बी वीस फूट. तो तो यायशी आला ना रस्ता, कैशी गेला इकडून बी रस्ता आहे ना ते डायरेक्ट.
आता हा प्लॉट असा असेल इथं,
हा हा
पालक म्हणून सोनाली राजू थोरात या ठिकाणी प्रतिक्रिया देत आहे.
तिथं शोषखड्डा केलेला आहे, तर म्हणजे त्याच्यावर मच्छर वगैरे, इथे मुलं लहान मुलं जेवण करतात आणि हे मच्छर ते अं, त्यांना चावतात, त्यांच्या आरोग्याला धोका आहे आणि हे काम ग्रामपंचायत लवकर लव लवकरात लवकर करावं असं आम्हाला वाटतं.
आर एल न्यूजसाठी रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.